आज राज्याच्या राजकारणात मोठी घडामोड पाहायला मिळत आहे. सुनेत्रा पवार आज महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. त्यामुळे बारामती ते मुंबईपर्यंत राजकीय वातावरण तापले आहे. अजित पवार यांच्या निधनानंतर एनसीपीमध्ये नेतृत्व बदल आणि पुढील रणनीतीबाबत बैठका आणि हालचाली वाढल्या आहेत. पक्षातील गटबाजी आणि एकत्रीकरणाच्या चर्चा सुरू आहेत. मुंबईत मुलुंड येथील शासकीय रुग्णालयातील आयसीयू सेवा सुरू नसल्यामुळे काँग्रेसकडून मोर्चाची घोषणा करण्यात आली आहे. नागरिकांमध्ये नाराजी वाढताना दिसत आहे. दरम्यान, नागपूर वर्धा समृद्धी महामार्गावर काही दिवस वाहतूक बंद ठेवण्यात येणार आहे. नागपूर ते मुंबई समृद्धी महामार्गावर हायवे ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टीम अंतर्गत गॅन्ट्री उभारण्याची कामे सुरू असल्यामुळे रस्त्यावर मोठी यंत्रसामग्री, क्रेन आणि लोखंडी स्ट्रक्चर बसवले जात आहेत. हवामान विभागाने राज्यात काही ठिकाणी ढगाळ वातावरण आणि अवकाळी पावसाचा इशारा दिला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी खबरदारी घ्यावी असे सांगण्यात आले आहे. अधिक अपडेटसाठी पाहत रहा प्रकाश न्यूज.